हिंदू धर्मग्रंथानुसार ज्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली जाते, त्याची पूजा केली जाते, त्या घरात अष्टलक्ष्मी वास करतात. श्रीयंत्राची स्थापना केल्यानं व्यवसायात यश, समृद्धी, आर्थिक बळ आणि कौटुंबिक सुख प्राप्त होतं. श्रीयंत्र हा देवी लक्ष्मीचा अंश आहे. त्यात महालक्ष्मी वास करते. म्हणून श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा उत्तम उपाय मानला जातो. अनेक ज्योतिषी आणि वास्तू सल्लागार घरी श्रीयंत्र ठेवण्याचा सल्ला देतात. मात्र श्रीयंत्र शुभ मुहूर्तावर आणि योग्य दिशेला स्थापन करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. मग कोणतं श्रीयंत्र सर्वोत्तम आहे? श्रीयंत्र कुठं ठेवावं? पूजा कशी करावी? चला या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रीयंत्राची मनोभावे पूजा केल्यानं देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते असं म्हणतात. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी क्रिस्टलचे म्हणजे स्फटिकांचे श्रीयंत्र सर्वोत्तम मानलं गेलंय. अनेक जण आपल्या घरी श्रीयंत्राची स्थापना आणि पूजा करतात. मात्र श्रीयंत्र बसवण्यापूर्वी काही नियमांचं पालन करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. असं मानलं जातं की त्या नियमांचं पालन न केल्यास श्रीयंत्राच्या पूजेचं हवं तसं फळ मिळत नाही. श्रीयंत्र योग्य ठिकाणी ठेवलं तरच वातावरण शुद्ध आणि पवित्र होतं. घराची भरभराट होण्यासही मदत मिळते. ज्योतिषतज्ज्ञ आणि वास्तू सल्लागार घरी श्रीयंत्र ठेवण्याचा सल्ला देतात. मात्र श्रीयंत्र शुभ मुहूर्तावर आणि योग्य दिशेला स्थापन करणं तितकंच महत्त्वाचं असतं. घरामध्ये श्रीयंत्र बसवण्यापूर्वी एखाद्या चांगल्या ज्योतिषांकडून श्रीयंत्र स्थापन करण्यासाठी योग्य दिशा आणि योग्य वेळ जाणून घ्यावी. त्यामुळे देवी लक्ष्मीच्या आगमनात कोणताही अडथळा येणार नाही. शिवाय घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करणंही फायदेशीर ठरेल. जर तुम्ही घरी श्रीयंत्र ठेवत असाल तर ते पूजेच्या ठिकाणी ठेवावं आणि दैवतांप्रमाणे त्याची नियमित पूजा करावी. शिवाय शुक्रवारी महालक्ष्मीसोबतच श्रीयंत्राचीही पूजा करावी. श्रीयंत्राची स्थापना झाल्यानंतर त्याची रोज पूजा करण्यास सांगितलं जातं. आता श्रीयंत्राची पूजा कशी करावी? तर देवी लक्ष्मीचे प्रिय श्रीयंत्राचे केवळ धार्मिकच महत्त्व नाही, तर मन शांत करण्याची आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित करण्याची शक्ती देखील या यंत्रामध्ये आहे असं म्हणतात. शिवाय असंही म्हणतात, श्रीयंत्राची पूजा लोभाच्या भावनेनं न करता सुखशांतीच्या भावनेनं करावी. शुक्रवारी सकाळी स्नान करून ताटात श्रीयंत्र स्थापित करावं आणि त्याला लाल कपड्यावर ठेवावं. श्रीयंत्राला पंचामृत म्हणजेच दूध, दही, मध, तूप आणि साखर मिसळून अभिषेक केल्यानंतर गंगेच्या पाण्यानं शुद्ध करावं. त्यानंतर श्रीयंत्राची पूजा करण्यासाठी चंदन, लाल फूल, आबीर, मेहंदी, अक्षदा अर्पण कराव्यात. मिठाई अर्पण करावी. धूप, दीप, कापूर यांनी आरती करावी.
श्रीयंत्रासमोर लक्ष्मी यंत्र, लक्ष्मी सूक्त किंवा दुर्वा सप्तशतीतील देवीच्या कोणत्याही श्लोकाचं पठण करावं. श्रीयंत्र बसवण्यापूर्वी कोणत्याही प्रकारचा लोभ मनातून काढून टाकावा आणि लोभ न ठेवता त्याची स्थापना करावी असं सांगितलं जातं. घरच्या घरी श्रीयंत्राची स्थापना कशी करावी? श्रीयंत्र स्थापनेपूर्वी सकाळी स्नान वगैरे करावं, स्वच्छ कपडे परिधान करावे, देवी लक्ष्मीची पूजा करावी. त्यानंतर श्रीयंत्र अशा ठिकाणी स्थापित करावं जिथून त्याचं सर्व त्रिकोण दिसू शकतील. श्रीयंत्र स्थापित करण्यासाठी प्रथम लाल कपड्यात ठेवावं आणि पंचामृत अर्पण करावं. त्यानंतर गंगाजलानं स्वच्छ करून श्रीयंत्राला कुंकू, अक्षता अर्पण कराव्यात, त्याची पूजा करावी. या दरम्यान एकशे आठ मण्यांचे जपमाळ ठेवून ओम श्री मंत्राचा एकदा किंवा एकवीस वेळा मंत्र या दरम्यान एकशे आठ मण्यांची जपमाळ ठेवून ओम श्री मंत्राचा एकदा किंवा एकवीस वेळा जप करावा. वेगवेगळ्या उद्देशांच्या पूर्तीसाठी श्रीयंत्राचा वापर केला जातो. आयुष्यभरासाठी धन आणि वैभव मिळवण्यासाठी सुद्धा अनेक प्रकारचे श्रीयंत्र कशा प्रकारे स्थापित करावे तेही बघूया. स्फटिक पिरॅमिड यंत्राची स्थापना पूजेच्या स्थळी करावी. श्रीयंत्र नेहमी स्वच्छ गुलाबी कपड्यावरच ठेवावे. दररोज या यंत्राला स्नान घालून फुलं व्हावी. साजूक तुपाचा दिवा लावून श्रीयंत्र मंत्राचा जप करावा. दररोज श्रीयंत्र पूजा करणाऱ्यांनी श्रीयंत्राला इतर देवतांप्रमाणे तांबडी फुलं वाहून त्याला लाल पिंजर व्हावेत. अगरबत्ती लावून पुढील श्लोकही म्हणावा. त्याचबरोबर एखादा मंत्रही म्हणावा. श्लोक पुढीलप्रमाणे. त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे तथा त्वं स्थिरा कृष्णे तथा भव मयि स्थिरा. ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूमी हरिप्रिया. पद्मा पद्मालय संपद रामा श्री पद्मधारिणी. द्वादशैतानि नामानि लक्ष्मीश्च पूजय यः पठते. स्थिरा लक्ष्मीर्भवेत् पुत्रदारैः सह. या श्लोकाचं पठणसुद्धा करावं किंवा पुढील मंत्राचा जप करावा. मंत्र पुढीलप्रमाणे. ओम श्रीं श्रीं ह्रीं श्री कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं ओम महालक्ष्म्यै नमः. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या उद्दिष्टपूर्तीसाठी श्रीयंत्राचा वापर करून देवी लक्ष्मीला प्रसन्न करावं. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर घरात श्रीयंत्र असणं खूप गरजेचं आहे. असं म्हटलं जातं की देवी लक्ष्मीला श्रीयंत्र अत्यंत प्रिय आहे आणि देवी लक्ष्मी त्यावर वास करते. श्रीयंत्र देवी लक्ष्मीभोवती किंवा घराच्या उत्तर पूर्व दिशेला ठेवणं शुभ मानलं गेलंय. कोणतंही यंत्र आकार, चिन्ह आणि अंक कोरून बनवलं जातं. कोणत्याही यंत्राचा पुरेपूर लाभ घेण्यासाठी ते योग्य प्रकारे बनवणं आवश्यक असतं. जर तुम्ही घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करू इच्छित असाल तर श्रीयंत्र बरोबर आहे की नाही हे सुद्धा नीट तपासून पाहावं. देवी लक्ष्मी स्वतः धनाची देवी आहे, म्हणून तिला धन अर्पण करण्याऐवजी नेहमी भक्ती अर्पण केल्यानं नक्कीच लाभ होतो.
त्याचबरोबर या श्रीयंत्रावर कुंकुमार्जन सुद्धा केलं जातं, कारण श्रीयंत्र देवी लक्ष्मीचं आसन आहे आणि या श्रीयंत्राची पूजा करून देवी लक्ष्मीचं आवाहन केल्यानंतर देवी लक्ष्मीचा वरद हस्त कायम आपल्या घरावर असतो असं म्हणतात. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.